ठेवते ती नको घुबडाच्या तोंडाची नुसती कुठे देऊ दोंडा इथे यायला कवाच्या काय मला नुसतं सुटकावण्या जाऊ आता इथू मग इथू. बया माझा नवरा तर नुसत्या कामाचा नाही काय नाही.
कोणाला दांडा म्हणते ग?
तुम्हालाच केला तुम्हाला बरं झालं आला सा.
हा
हा सकाळ माणूस कामात आहे.
मागापासनं हळूच आलो म्हणून तर गाडी बंद करून म्हणलं मागं मला काहीतरी बोलत असणार.
हा सकाळ बघते मी तुम्हाला कवाच्या काय वाट बघते. सगळं वट मी स्वच्छ केलं आणि अजून तुम्ही कुठे अडकला होता सा? कुठे अडकला होता सा?
शेजारनी पशी शेजारनी पशी.
आता हे सगळं वट तुम्ही काढायचं आणि मी जाऊन बसत असते सावलीला.
अगं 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 थांब की अगं जरा दोघं मिळून काढ.
जीव वैताग आहे. पाणी तर आणलं का माझ्या प्यायला?
पाणी माड्यावर पेते ती
पाणी तर होता आणलं का नाही? का नुसतंच घोटून तुम्ही आला
नाग द्या ध्यानातच ना अगं मट्ट्यातलं पाणी आणायचं,
भट्टीतलं मट्ट्यातलं आणि तुम्ही भट्टीतले दारू घोटून आला की की.
मट्ट्यातलं. हां ए बाया मी तसलं पियत नाही का, बंद केलं मी.
हा खोटं बोलू नका सा. तुम्ही पेता का नाही मला चांगलं माहिती आहे. आता जर खोटं बोला असं तर ह्या डांबारावर लटकून मरीनच तिथल्या मी.
कोण तू मेल्यावर आम्हाला कोण आहे मग?
हा आधीच सांगते तुम्हाला, सळं नटवायची सळं. हम्म
काय सर नटवते
एक तर माझा मला जीव वैतागतोय. वाईस सुद्धा दुसऱ्या पुरी किती एन्जॉय करते, त्या दुसऱ्या बाया किती भारी टिपऱ्या बिपऱ्या खेळते आणि तुम्ही माझं मुद्दाम तसं करता का हो?
ते प्रेस संध्याकाळी असते, दिवस असते ते वय.
तुम्ही मुद्दाम करता का नाही? तुम्ही मला इथं कामाला लावताय का तर मी काळे व्हावे संध्याकाळी काळे काळी मग तुम्हाला सांगायचं मला काही संध्याकाळी क्लीन अप करायचं होत नाही, मग मी टिपऱ्याला जात नाही तुम्हाला माहितीये.
अगं फी
दिवसभर कामाला
अगं ती किरी मानून देते तुला मस्त पैकी.
कुठली केली मानून देताय?
फेअर लवली
तुमची तर गांडीला लावा.
अवा गांडीला लावल्यावर गांड दाखवच हिंदू काय लोकांनी काय काय बोलती ती, काय बोललं कळतं का तुला?
काय करतं का म्हणजे
हा तोंडाला लावायला असते का कशाला असते?
रागानं माणूस म्हणतोय या तुम्हाला मनानं आणायला सुचत नाही. बरं आता म्हणला समय ध्यान केल्यावर तुम्हाला मनानं ध्यान झालं का?
काय ध्यान झालं का?
तुम्हाला सेंट आणता, हे आणता, सगळं वाट आणता ना मला आणायचं काय हे होतंय बे? परते आपली बायको रानात कशी पण.
अगं तू सांभाळून घेते म्हणून तर एवढं चाललाय परपंच चांगला.
खोटं बोलू नका माझ्या तोंडावर मला म्हणताय आणि पुन्हा तुमच्या आईला तुमच्या बहिणीला काय काय माझ्याविषयी सांगताय सा. चाड ग चाड ग चाड गुचक चाड गुचक.
अगं हे ही
तुम्ही
अगं हे राहिलं की भाऊजाई भाऊजाई राहिली की तिला बी सांगतोय मी.
भाऊजा बीजा काय नाही, ती वाट चांगली आहे. ती माझ्या संग मवाळ मवाळ तर बोलती, तोंडावर तर बोलती, तोंडावर भांडती, तुमच्यासारखी नाही ती.
त्या
काय काय चाड्या सांगितलं ती सांगा.
कोणाला?
घरात बसू बसून माग
हे बाया मी जेवायला गेलतो घरी, साड्या सांगायला नाही गेलो.
अजून तिला काय काय सांगून आला सा?
कोणाला?
काय काय फुलवून आला सा आईला?
कोणा आईला वय?
हा
आईला म्हणलं अगं मी जातो, बायको एकटी असेल मळ्यात, पोरगी गेले पुढं तिच्या संग.
हा तिला कोल्हे कुत्रे का खायना ती? तुमचं काय जातंय तेव्हा? तुम्ही बसा की काढून बाजूला.
कुली कोली कुत्री असली खात नाही ते तुझ्यासारखं
मग मला खात नाही ती म्हणजे तुमचं म्हणणं आहे खावावंच.
खात नाही तुला.
ग बसलं ग बसलं तर लयच तयार करते तोडाचं.
तुला आवाज बोल की अरे तू बोलायला लागली का काय?
मी नसते बोलत.
मग कोण बोलणार ग? बोल की अगं, जरा तर रिस्पेक्ट दे काय तर.
नुसता जीव नका ताणून ठेवलाय बाया दोडाने. काम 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 नुसती लावते ती.
आता कारभारीण झाली, एवढे मोठे घरची जबाबदारी दिली म्हणल्यावर थोडंफार काम करावं लागतं घरच्या आईनं.
स्वतः करायचं, मला नाही सांगायचं.
मी काय करू? मी बघ काय काय करून आलो, एवढं मोठं फवारले, सगळा ऊस एवढा फवारलाय.
खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही. त्या गड्यानं फवारलंय, उगाच धतराडा बोलायचं नाही.
नाही तर बघ किती बॉक्स पडले.
आल्याला मी त्याला विचारले, आल्याला विचारले, तो काय म्हणला, गेले ती हिंडायला.
हिंडायला नव्हतं, बँकेत गेलतो, काम होतं माझं.
हा बँकेत काय करून आला? किती पैसे घेऊन आला बँकेत?
अगं ती पैसे जमा होणार आहे ती बघून आलो ग.
कुणाचं?
ती नमो शेतकरीचं चार हजार येणार आहेत ना.
हम्म अहो तुम्ही तर नमुना आहे, तुमच्या तर नाव रुपडा पण सरकारनं देऊ नये.
हा
कष्ट करायला हा तुम्ही
No, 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 no.
आता ग सगळ्याला मिळते तर मी काय घेऊ नको?
धट्टा कट्टा आहे सा काय तिथं मग धट्टा कट्टा आहे, तुम्हाला कशाला का सरकारची अपेक्षा पाहिजे आहे?
हम्म, तर
हाडमोडा काढ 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 काढ, मस्त पैसेच पैसे सोनं पिकवचेला.
काय बोलती ग बाया मला.
बोलायसारखं करताय काय करताय बया.
बरं असू दे जानू, टेन्शन घेऊ नको.
जाणून त्याणून नुसतं म्हणू नका,
<laughs>
नाहीतर त्या पायपण तुम्हाला फुकळून काढीन त्या पडलेल्या.
मला फोकळल्यावर मग मी व्हिडिओ काढायला लावणार आहे पुरीला माझ्या आणि दाखवणार आहे मग तुझ्या मम्मी पप्पाला मला फोकळती म्हणून.
कुणाला आयला? माझ्या मम्मी पप्पाला?
मग
माझ्या मम्मीला माहिती आहे तुम्ही किती नखरं वालायसा आणि मला किती तरस होतायसा.
हम्म, तुझ्या मम्मीला माहीत आहे, तिला माहीत आहे जावायला चांगला आहे, उगा तू नको सांगू कौतुक.
तुम्ही नका त्याचं नाटक. बसा गप.
बरं चल चटकन काढून जाऊ आपण.